तिवसा तालुक्यातील कवाडगव्हाण, उंबरखेड आणि घोटा या तीन ग्रामपंचायतीच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने आपले वर्चस्व कायम राखल्याने काँग्रेस नेत्या तथा माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सर्व नवनिर्वाचित सरपंच आणि सदस्यांचे अभिनंदन करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. हा निकाल म्हणजे जनतेचा कौल आहे. आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी निकालांची ही नांदी आहे. जनता सर्व पाहते आहे, त्यामुळे जो काय कुणाचा निकाल लावायचा तो जनताच लावेल. आम्ही जनमताचा आदर करतो, अशी सूचक प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर शिंदे गट आणि भाजपाकडून ग्रामपंचायत निवडणुका अतिशय प्रतिष्ठेच्या करण्यात आल्या होत्या. त्यामुळे अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका आणि निकालांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. तिवसा तालुक्यात रविवारी झालेल्या निवडणुकांचा निकाल जाहीर होऊन यामध्ये कवाडगव्हाण, उंबरखेड, घोटा या तीनही ग्रामपंचायतीमध्ये काँग्रेसने बाजी मारली. यामध्ये कवाडगव्हाणमधून सरपंचा मोहिनी चौधरी, उंबरखेडमधून सरपंच नितीन कळंबे आणि घोटामधून सरपंचा रुपाली जगजीवन राऊत यांनी निवडणुकीत घवघवीत यश मिळवले आहे. या विजयानंतर यशोमती ठाकूर यांनी सर्व विजयी नवनिर्वाचित सरपंच आणि सदस्यांचे औक्षण करून अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.